हा सोहळा आहे आनंदाचा, हा सोहळा आहे ऋणानुबंधनाचा, हा सोहळा आहे दोन जीवांच्या मिलनाचा. हिंदू धर्मामध्ये विवाह हा सगळ्यात महत्त्वाचा संस्कार आहे. विवाह हा शब्द दोन शब्दांपासून बनला आहे, एक वि आणि दुसरा वाह. वि म्हणजे श्रेष्ठ, विशेष, आणि वाह म्हणजे धारण करणे किंवा स्वीकारणे. विवाह म्हणजे एकमेकांना धारण करणे किंवा स्वीकारणे. विवाह म्हणजे एकमेकांच्या सुखदुःखामध्ये साथ देणे. विवाह म्हणजे दोन आत्मे, दोन कुल आणि दोन जीवन प्रवाहांचं एकत्र येणे. हिंदू परंपरेने शुभ कार्याची सुरुवात आपण श्री गणेशाच्या आराधनेने करतो. तव मातेचे आत्मरूप तू, तव मातेचे आत्मरूप तू, ईश्वराचे पूर्ण रूप तू, कार्यारंभी तुझी अर्चना, गजानना स्वीकार वंदना. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा.